नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ शिवपिंडीवर अर्पण केली जाते. पण तिळाची शिवामूठ का अर्पण केली जात असेल? यामागे नक्की शास्त्र काय आहे? काय कारण आहे यामागे? या तिळाचे काय चमत्कार आहेत? तिळाची शिवामूठ अर्पण केल्याने तुमच्या आयुष्यात अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लाभ होऊ शकतात. कोणते लाभ तुम्हाला होतील? तिळाची शिवामूठ का अर्पण करायची? चला जाणून घेऊया. भगवान शिवशंकरांचा पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना. या महिन्यात प्रत्येक सोमवारी एका विशिष्ट धान्याची शिवामूठ शिवपिंडीवर अर्पण केली जाते आणि त्यातच दुसरी शिवामूठ असते तिळाची. शिवामूठ म्हणजे काय, तर भगवान शिवाला श्रद्धेने अर्पण केलेलं एक मूठ धान्य आणि दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ अर्पण केली जाते. यामागे आहे तिळाचं धार्मिक महत्त्व. तीळ हे अत्यंत पवित्र मानले गेले. याला पापनाशक सुद्धा, शुद्ध करणारं आणि दैवी कृपा मिळवून देणारं धान्य मानलं गेलंय. स्कंद पुराणानुसार तिळाचं स्नान, जप, दान, अन्न आणि अर्पण या सगळ्याच गोष्टी सर्वश्रेष्ठ मानल्या जातात. म्हणजे तिळाच्या पाण्याने स्नान करणं, त्याचबरोबर तिळाचं दान करणं, त्याचं अन्न शिजवून खाणं, तीळ देवाला अर्पण करणं या सगळ्याच गोष्टी अत्यंत सर्वश्रेष्ठ मानल्या गेल्या आहे. स्कंद पुराणानुसार आता शिवाला तीळ का प्रिय आहे ते बघूया. तीळ म्हणजे शुद्धता आणि सात्विकता यांचं प्रतीक. तीळ चंद्र आणि शुक्र या ग्रहांशी संबंधित आहे. चंद्र म्हणजे आपल्या मनाची शांती. चंद्र हा आपल्याला मनशांती देतो आणि शुक्र म्हणजेच संपत्ती, आर्थिक समृद्धी. आता या दोन्हीही ग्रहांशी एकच पदार्थ संबंधित आहे आणि तो म्हणजे तीळ. असे तीळ जेव्हा आपण महादेवांच्या पिंडीवर अर्पण करतो तेव्हा आपल्याला मनशांती, आर्थिक समृद्धी या दोन्हीचा लाभ होतो. दुसऱ्या सोमवारला तीळ अर्पण केल्यामुळे पूर्वजांचे आशीर्वादसुद्धा मिळतात आणि पितृदोषसुद्धा दूर होतो असं मानलं जातं. आता हे तीळ महादेवांच्या पिंडीवर कसे अर्पण करायचे, कशी पूजा करायची ते आपण बघूया. पण त्याआधी नक्की काय काय लाभ होतात ते बघूया. तिळाची मूठ अर्पण केल्याने होणारे लाभ. पहिला म्हणजे पितृदोष निवारण. तिळामुळे पूर्वज संतुष्ट होतात आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात. म्हणून तर पितृपंधरवाड्यातसुद्धा किंवा श्राद्ध पक्षातसुद्धा तीळ तर्पण केलं जातं पूर्वजांना संतुष्ट करण्यासाठीच. त्यामुळे तिळाची शिवामूठ पूर्वजांना संतुष्ट करते. दुसरी गोष्ट प्राप्त होते ती म्हणजे आरोग्य, मन आणि शरीर स्वच्छ होतं, आजार दूर होतात. कारण महादेव आरोग्य देतात. महादेवांच्या पूजेने अपमृत्यूचं भय दूर होतं, आजार दूर होतात. म्हणून महादेवांना तीळ अर्पण करण्याचं विशेष महत्त्व आहे. तिसरी गोष्ट प्राप्त होते सात्विकता, म्हणजेच मनशांती आणि आध्यात्मिक प्रगती, ग्रहशांती सुद्धा होते. मगाशीच म्हटलं तसं चंद्र आणि शुक्र या संदर्भात जर तुमच्या कुंडलीत जर दोष असतील तर ते दोषसुद्धा दूर होतात. कारण चंद्र आणि शुक्राचे दोष असेल तर मनशांती लाभत नाही. चंद्राचा दोष असेल तर सतत अस्वस्थता, सतत एन्झायटी, डिप्रेशन हे जे हल्लीचे शब्द आहेत ते सगळे शब्द अनुभवला येतात. शुक्रदोष असेल तर आर्थिक चणचण भासते आणि या दोन्ही ग्रहांची शांती करायची असेल तर श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी शिवामूठ भगवान शिवशंकरांना अर्पण करावी. विवाहयोगसुद्धा जुळून येतो. अविवाहितांना योग्य विवाह जुळण्यासाठी, योग्य जोडीदार मिळण्यासाठी मदत होते, धनलाभ होतो. अर्थात मगाशी म्हटलं तसं शुक्रदोष दूर झाला की आर्थिक स्थितीतसुद्धा सुधारणा होते. म्हणजेच एका पूजेचे किती लाभ आहेत तुम्हीच विचार करा. आता या शिवमुठीच्या पूजेनंतर आपण जे तीळ महादेवांना अर्पण करतो त्या तिळाचं नंतर काय करायचं तर ते आपण बघूया. पण त्याआधी शिवामुठीची पूजा कशी करायची ते बघूया. श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून पांढरे वस्त्र नेसायचे आणि शिवलिंगासमोर बसायचं आहे. ही पूजा तुम्ही तुमच्या घरातसुद्धा करू शकता. घरातल्या सगळ्या देवांची पूजा करायची आहे, त्यानंतर महादेवांची पूजा करायची आहे. महादेवांना जलाभिषेक पंचामृताने अभिषेक करायचा आहे. बेलपान, फूल, अक्षदा, धूप, दीप हे सगळं अर्पण करायचं आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे, दिवा लावायचा आहे आणि आरती करायची. महादेवांची आरती करण्याआधी शिवामूठ अर्पण करायची. तिळाची शिवामूठ. चातुर्मासात शिवामुठीची कहाणीसुद्धा दिलेली आहे, ती कहाणीसुद्धा वाचायची. हो, शिवामूठ अर्पण करताना ओम नमः शिवायचा जप अवश्य करायचा आहे. याप्रमाणे तुमची पूजा झाल्यानंतर ती पूजा दिवसभर ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही अक्षदा अर्पण करून ती पूजा विसर्जित करणार आहात तेव्हा मात्र जे वाहिलेले धान्य आहेत, जे वाहिलेले तीळ आहेत ते गोळा करायचे आणि पूजेनंतर अर्पण केलेले तीळ ते तुम्ही एकतर गाईला खाऊ घालू शकता किंवा त्या तिळात अजून थोडे तीळ घालून एखाद्या गरजूला दान करू शकता किंवा प्रसाद म्हणून तुम्ही तुमच्या कुटुंबियांसोबत त्याचं सेवनही करू शकता. तिळाचे लाडू चटणी, भाजी या प्रकारे पदार्थ बनवून तो प्रसाद घरातले सगळेजण खाऊ शकता. ओम नमः शिवाय. धन्यवाद.